श्री स्वामी समर्थ. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि ऐश्वर प्राप्तीसाठी मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत केले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत सुरू केले जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. यंदा मार्गशीर्ष महिना हा शुक्रवारी 21 नोव्हेंबरला सुरू होणार आहे आणि 4 गुरुवार असणार आहेत. 27 नोव्हेंबरला पहिला गुरुवार, 4 डिसेंबरला दुसरा गुरुवार असणार आहे. या दिवशी दत्त जयंतीसुद्धा आहे. 11 डिसेंबरला तिसरा आणि 18 डिसेंबरला चौथा गुरुवार असणार आहे. तर असे यंदा 4 गुरुवार आहेत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी जे आपण व्रत करत असतो तर या व्रताची पूजा कशी करायची, त्याचप्रमाणे उत्तर पूजा ही कधी आणि कशी करायची आहे, व्रताचे नियम काय आहेत, या व्रताचे उद्यापन कधी आणि कसे करावे अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडायची आहे तर ती जागा आपल्याला गुरुवारी स्वच्छ करायची आहे. त्या जागेवरती आपल्याला पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. त्यावरती लाल रंगाचं कापड टाकायचं आहे. एका बाजूला तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे. एक तामण घ्यायचं आहे आणि भगवान विष्णूंची 3 नावे घेऊन आपल्याला पाणी ग्रहण करायचं आहे. म्हणजे उजव्या हातामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, ओम केशवाय नमः म्हणायचं आहे आणि हे पाणी आपल्याला प्यायचं आहे. नंतर पुन्हा पाणी घ्यायचं आहे, ओम नारायणाय नमः म्हणायचं, पुन्हा पाणी प्यायचं. तिसऱ्यांदा पुन्हा पाणी घ्यायचं आहे, ओम गोविंदाय नमः म्हणायचं आणि पुन्हा आपल्याला हे पाणी प्यायचं आहे. चौथ्यांदा आपल्याला हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, ओम माधवाय नमः म्हणून हे पाणी आपल्याला तामणामध्ये सोडायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. उजव्या हातामध्ये पाणी, हळदी कुंकू, अक्षत आणि एक फूल घ्यायचं आहे. हाताखाली आपल्याला तामण ठेवायचं आहे. यानंतर आपलं नाव, आपलं जे गोत्र आहे तर ते म्हणायचं आहे आणि संकल्प करायचा आहे की मी, त्यानंतर आपलं नाव घ्यायचं आणि माझ्या घरामध्ये सुखसमृद्धी येऊ द्या. तर असा संकल्प करून आपल्याला हातामधलं पाणी आणि जे फूल वगैरे आहे तर ते तामणामध्ये सोडायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पहिल्या दिवशी संकल्पसुद्धा करायचा आहे. यानंतर आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. यासाठी तांब्याचा, पितेचा किंवा स्टीलचा आपल्याला कलश घ्यायचा आहे. त्यावरती स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. 5 कुंकवाची बोटे काढायची आहेत. त्या कलशाच्या तोंडाला आपल्याला रक्षासूत्राचा धागा बांधायचा आहे. तो कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, एक सुपारी, एक नाणं, दुर्वा, फूल टाकायचं आहे. कलशावरती 5 विड्याची किंवा आंब्याची पाने ठेवायची आहेत किंवा 5 फळझाडांच्या ढाळ्या ज्या आहेत तर त्यासुद्धा ठेवायच्या आहेत आणि त्यावरती नारळ ठेवायचा आहे. नारळ हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण मार्गशीर्ष गुरुवारी कलशाची देवी स्वरूप पूजा केली जाते. हा कलश आपण सजवू सुद्धा शकतो, म्हणजे कलशाला आपण वस्त्र घालू शकतो, मुकुट, दागिने घालू शकतो. आपल्याला जसे जमेल तर तसा आपल्याला देवी स्वरूप हा कलश जो आहे तर तो सजवायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पा आणि लक्ष्मी यांची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. विड्याच्या पानावरती आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला गणपतीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला अभिषेक करून ती मूर्ती ठेवायची आहे. लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला अभिषेक करून ती सुद्धा मूर्ती बाजूला ठेवायची आहे. फोटो असेल तर आपल्याला फोटो ठेवायचा आहे. या पूजेमध्ये आपण श्रीयंत्र ठेवू शकतो, शंख ठेवू शकतो, चांदीचा शिक्का ठेवू शकतो आणि हे सर्व ठेवून या सर्वांची आपल्याला पूजा करायची आहे. थोडक्यात काय तर आपल्याला सेपरेट पाट किंवा चौरंगावरती गणपती बाप्पा, माता लक्ष्मी यांची पूजा करायची आहे. त्यासोबतच आपल्याला कलशसुद्धा अवश्य मांडायचा आहे. आणि आपण ज्या ठिकाणी लक्ष्मी मातेचा फोटो किंवा मूर्ती ठेवलेली आहे त्यासमोर आपल्याला अवश्य विडा ठेवायचा आहे. त्यामध्ये 2 विड्याची पाने, त्यावरती सुपारी, खारीक, खोबरे, बदाम तर असं ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला महालक्ष्मी व्रताचं जे पुस्तक आहे तर ते कहाणी पुस्तकसुद्धा या पाटावरती ठेवायचं आहे. त्यालासुद्धा हळदी कुंकू, अक्षता, फूल व्हायचं आहे आणि सर्व पूजा आपल्याला करायची आहे. पूजा करून झाल्यानंतर आपल्याला नैवेद्यसुद्धा ठेवायचा आहे. नैवेद्यामध्ये आपण फळे ठेवू शकतो, दूध साखर ठेवू शकतो किंवा खिरीचा नैवेद्य दाखवू शकतो. आणि यानंतर आपल्याला कहाणी जी आहे तर ती वाचायची आहे आणि आरतीसुद्धा करायची आहे. गणपती बाप्पांची आणि देवीची आरती आपल्याला करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला थोडक्यात ही पूजा करायची आहे. सकाळी किंवा संध्याकाळी आपण ही पूजा करू शकतो. सकाळी जर आपल्याला पूजा मांडणी शक्य झाली नाही तर आपण सायंकाळी सुद्धा पूजा मांडू शकतो. सकाळी जरी आपण पूजा मांडली तरी रात्रीसुद्धा पुन्हा नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे आणि यानंतरच आपला जो उपवास आहे तर तो उपवास सोडायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला या पूजेची उत्तर पूजा सुद्धा करायची आहे. म्हणजे शुक्रवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. यानंतर आपण ज्या ठिकाणी पूजा मांडलेली आहे त्या ठिकाणी दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, दिव्याला हळदी कुंकू फूल व्हायचं आहे आणि आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे आणि आपल्याला सुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळेला असा प्रश्न पडतो की आपण दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करतो तर त्या अगोदर घरामध्ये झाडू मारावा का? तर रोजच्या प्रमाणे आपण सकाळी उठल्यानंतर घरामध्ये झाडू मारला तरी चालतो. यानंतर आपण पूजेमध्ये जे जे देव मांडलेले आहेत म्हणजे गणपती बाप्पा असेल किंवा माता लक्ष्मी असतील, त्यानंतर शंख वगैरे असेल तर या सर्व देवतांना कलशाला हळदी कुंकू व्हायचा आहे आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. यानंतर पूजा करताना जर काही चूकभूल झाली असेल तर क्षमा प्रार्थना करायची आहे आणि उजव्या हातामध्ये थोडेसे तांदूळ घेऊन हे जे तांदूळ आहेत तर ते आपल्याला सर्व देवदेवतांवर आणि कलशावर टाकायचे आहेत. त्यानंतर सर्वप्रथम कलश हा थोडासा हलवायचा आहे, मूर्त्यासुद्धा हलवायच्या आहेत आणि 5 ते 10 मिनिटं ही पूजा अशीच राहू द्यायची आहे. यानंतर आपल्याला ही पूजा उचलायची आहे. उत्तर पूजा केल्यानंतर लगेचच ही पूजा उचलायची नाही, 5 मिनिटांनंतर ही पूजा उचलायची आहे आणि ज्या ज्या देवांच्या देवघरामध्ये जागा आहेत त्या त्या ठिकाणी देवतेच्या मूर्ती ठेवायच्या आहेत. कलशातील पाणी घरातील सदस्यांच्या अंगावर त्यांनी संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. उरलेलं पाणी झाडांना घालायचं आहे.
तुळशीला मात्र हे पाणी घालायचं नाही. पूजेमध्ये वापरलेली जी पाने आहेत, फुले आहेत ती निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. डहाळे जे आहेत तर ते घराबाहेर चार दिशांना टाकायचे आहेत. पूजेतील फळे प्रसाद म्हणून खायचे आहेत. देवी पुढे जो विडा आपण ठेवतो त्या विड्याची जी पाने आहेत तर ती निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. इतर साहित्य आपल्याला तसंच ठेवायचं आहे. प्रत्येक गुरुवारी आपण तेच साहित्य वापरू शकतो. पाटावरती आपण जे कापड अंतरलेलं आहे तर त्यामध्येच तांदूळ, नारळ हे जे इतर साहित्य आहे जे आपण प्रत्येक गुरुवारी वापरू शकतो, जसं की कलशातील नाणं असेल, सुपारी असेल, तर ते सर्व त्या कापडामध्ये आपल्याला बांधून ठेवायचं आहे. प्रत्येक गुरुवारी आपल्याला हेच तांदूळ, हाच नारळ आणि हीच सुपारी वापरायची आहे. जेव्हा आपण उद्यापन करतो तर उद्यापनाच्या वेळेला सुद्धा आपल्याला अशीच दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची आहे. आणि उद्यापन केल्यानंतर जो नारळ आहे तर तो नारळ आपण विसर्जित करू शकतो किंवा काही भागांमध्ये हा नारळ फोडतात सुद्धा. आपल्या पद्धतीनुसार आपल्याला करायचं आहे. तांदूळ जे आहेत तर ते आपण घरामध्ये वापरू शकतो किंवा पक्ष्यांना खायला देऊ शकतो. जे साहित्य खराब होणार आहे तर ते आपल्याला उद्यापनानंतर निर्माल्यामध्ये विसर्जित करायचं आहे आणि जे साहित्य वापरण्यायोग्य आहे तर ते आपल्याला वापरायचं आहे. त्याचप्रमाणे आपण देवीची ओटी जी आहे तर ती कोणत्याही गुरुवारी भरू शकतो आणि उद्यापनानंतर ही जी ओटी आहे तर ती आपण स्वतः वापरू शकतो किंवा एखाद्या सौभाग्यवतीला जरी दिली तर तरीसुद्धा चालेल. मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचे काही नियम आहेत, जसं की व्रत करणाऱ्याने गुरुवारी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे आणि निर्मळ अंतःकरणाने पूजाविधी करावा. दिवसभर उपवास करावा, रात्री उपवास सोडून भोजन करावे. त्याचप्रमाणे या दिवशी जर काही अडचण आली तर दुसऱ्या कोणाकडूनही पूजा आरती करून घ्यावी. एकादशी, शिवरात्र या अन्य उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करावी, कहाणी वाचावी किंवा ऐकावी. तसेच व्रतपूजा व कहाणी ऐकण्यास शेजापाजारी बोलवावे. सायंकाळी गायीची पूजा करावी, गायीला गोग्रास द्यावा. उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा आरती करावी. कहाणी वाचन झाल्यावर 5 किंवा 7 सुवासिनींना किंवा कुमारिकांना हळदी कुंकू देऊन एक एक फळ आणि व्रतकथेची एक एक प्रत द्यावी. शक्य असल्यास ब्राह्मणांना शिदा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांना नमस्कार करावा. गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती झाल्यावर सर्वांना प्रसाद द्यावा. कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून ह्या व्रताला सुरुवात करून ते अखंड वर्षभर पाळून शेवटी उद्यापन करावे. मांसाहार, तामसिक अन्नाचे सेवन वर्ज्य करावे. दिवसा झोपू नये. या दिवशी फरशी पुसू नये, केस धुवू नयेत, साफसफाई करू नये, भांडण, वादविवाद, कलह, कोणाचाही अपमान करू नये, गायीला मारहाण करू नये. तसेच कोणत्याही स्त्रीचा अनादर अपमान करू नये, अन्नाचा अपमान करू नये, कोणालाही त्रास होईल असे वागू नये. घरच्या लक्ष्मीने हसतमुख राहावे. तिन्ही सांजेला घरामध्ये अंधार करू नये, तर आपल्याला दिवा लावायचा आहे. या दिवशी चामड्याच्या वस्तूंचा वापर करू नये. तसेच बुधवारी सूर्यास्तानंतर ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा लसूण वर्ज्य करावा. या दिवशी तुळशीची विधिवत पूजा करावी. तुळशीजवळ विझलेला दिवा, चप्पल, बूट, झाडू ठेवू नये. तर असे काही या व्रताचे नियम अवश्य पाळावेत.